दोन हजार तेवीसची कनिष्ठ सहाय्यक या पदासाठीची, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड माहितीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. जिल्हा परिषद पालघर यांची दोन हजार तेवीसच्या साठीची जी भरती प्रक्रिया होती एकूण सत्तर पदांसाठीची, तर त्याच्या संदर्भातली आलेली ही संपूर्ण माहिती आहे. तर तुम्ही बघू शकता, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विभक्त जाती अ, भटक्या जमाती ब, फटक्या जमाती क, विमाप्र आहे, इतर मागासवर्ग आहे, ई डब्ल्यू एस आहे, खुल्या असे एकूण प्रवर्गाच्या एकूण सत्तर पदांसाठी कनिष्ठ सहाय्यक जिल्हा परिषद भरती पालघर यांची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर परीक्षा क्रमांक म्हणजे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, गुणवत्ता क्रमांक, त्यानंतर गुणवत्ता यादी क्रमांक आहे, उमेदवाराचं पूर्ण नाव, अर्ज केलेला प्रवर्ग, निवडीचा प्रवर्ग, त्यानंतर समांतर आरक्षण मिळालेला गुण आणि शेरा, अशा प्रकारचे हे संपूर्ण पी डी एफ जे आहे जिल्हा परिषद पालघर यांचं उपलब्ध झालेलं आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी कनिष्ठ सहाय्यक जिल्हा परिषद पालघर यांचं अर्ज केलं होतं आणि परीक्षा दिलेली आहे तर त्यांनी यादीमध्ये नाव चेक करा. निवड यादी व प्रतीक्षा यादीमध्ये नाव असणाऱ्या उमेदवाराची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. संपूर्ण पी डी एफ जे आहे ते मी आपला टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करून घेऊ शकता. हे आहे जिल्हा परिषद भरती पालघर यांचा आलेलं संपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. याचा पी डी एफ जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिले आहे, तिथून तुम्ही चेकआउट करून घ्या. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी त्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching. जिल्हा परिषद पालघर यांचं हे संपूर्ण निवड व प्रतीक्षा यादीमध्ये नाव असणाऱ्या उमेदवाराची यादी होती.